आत्म्यासाठी देणार Tessy Francis Korea. Ignatius, Maria, Michael, George व ॲग्नेस बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. फादर सायमन बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. रोजमरी व जॉकी फर्नांडिस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी व निकलस नुनीस. आईवडिलांच्या आत्म्यासाठी देणार James Edward Nunes. Peter Juran Borges यांच्या आत्म्यासाठी देणार रेना सिरिल बोर्जिस. रोजा व सेबेस्टिन मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. अंतोन व सिसिल ग्रेसेस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मदल्यान व सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. फादर निकलस परेरा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. क्लेमेंट कॅल्विन व मार्ता नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. लीना एलायस पाटील व आजी आजोबा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. आई वडील व भाऊ बहीण यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. कॅमलिन मतायस यांच्या आत्म्यासाठी देणार मतायस कुटुंबीय. इग्नेशियस व मारिया बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. इग्नेशियस व जोस्पिन डिसोजा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. जॉर्ज ॲग्नेस व मायकल बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार जूट विन्सन नुनीस. विन्सन संजाव नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार जूट विन्सन नुनीस. प्रकृतीच्या सर्व आत्म्यासाठी देणार लीज मिलंटन. सिंथिया नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार क्लेअर व मार्ता नुनीस. वाढदिवसानिमित्ताने परमेश्वराचे व पवित्र मरेचे आभारस्तव देणार जूट विन्सन नुनीस. मारिया व इग्नेशियस बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार फिलोमिना विन्सन नुनीस. तेरेस व लॉरेन्स ग्रेसेस यांच्या आत्म्यासाठी देणार Philomena Vinson Nunes. William Manuel Muniz यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. परमेश्वराचे व मरिया मातेचे आभारस्तव देणार सांतान डॉलरेज घरशी. परमेश्वराचे व मरिया मातेचे आभारस्तव देणार सेल्विना व डेल्विना घरशी. लुजान सायमन नून यांच्या आत्म्यासाठी देणार सांतान डॉलरेज घरशी. परमेश्वराचे व माऊलीचे आभारस्तव देणार लिडिया ऑल्विन नुनीस. परमेश्वराचे व माऊलीचे आभारस्तव देणार ओविलिया जोविटो नुनीस. आई वडील व सिल्वेस्टर नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार संजाव नुनीस. कॅमलिन मतायस यांच्या आत्म्यासाठी देणार Maria Michael Borges. Dominic Manu Mendonca यांच्या आत्म्यासाठी देणार Philomena Dominic Mendonca. Dominic Manu Mendonca यांच्या आत्म्यासाठी देणार ऑरा रेजिना प्रकाश जॉर्ज.
डॉमिनिक मनु मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार ग्रिफिन एलियस व टेफिना रोशन डिसोजा. गॉडविन इजिकेल व शिमा मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार फिलोमिना डॉमिनिक मेंडोन्सा. गिलरॉय बोर्जिस व सिंथिया नुनिस यांच्या आत्म्यासाठी देणार सॅम्युअल डॉमिनिक मेंडोन्सा. टेरेस व मनु मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार फिलोमिना डॉमिनिक मेंडोन्सा. लुजू मार्टिन व अंतुगर्शी यांच्या आत्म्यासाठी देणार फिलोमिना डॉमिनिक मेंडोन्सा. दुमिंग दिनिस व पेद्रू नून यांच्या आत्म्यासाठी देणार फिलोमिना डॉमिनिक मेंडोन्सा. दफनभूमीतील सर्व व शुद्धीस्थानातील सर्व मृत आत्म्यांसाठी देणार सिंड्रेला डॉमिनिक मेंडोन्सा. खास हेतू पूर्ण होण्यासाठी देणार सिंड्रेला डॉमिनिक मेंडोन्सा. जॉन गोन्साल्विस व जॉन परेरा यांच्या आत्म्यासाठी देणार सिंड्रेला डॉमिनिक मेंडोन्सा. सर्व मृत फादर्स व सर्व सिस्टरांच्या आत्म्यासाठी देणार ग्लँडर पास्कोल रॉड्रिक्स. फेलिस परेरा यांच्या आत्म्यासाठी देणार अलोसेस बोर्जिस. परमेश्वराचे व माऊलीचे आभारास्तव देणार जसिंटा कोरिया. बेरनाथ कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मारिया व इग्नेशियस बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार सिरिल बोर्जिस. अंजनील मायकल परेरा यांच्या आत्म्यासाठी देणार ऑझवल मायकल परेरा. परमेश्वराचे व माऊलीचे आभारस्तव देणार ऑझवल मायकल परेरा.
प्रवेशगीत क्रमांक 3. प्रवेशगीत क्रमांक 3.
परमेशाला एक मनाने वंदन अमुचे या शुभ समयी. परमेशाला एक मनाने वंदन अमुचे या शुभ समयी. दया सागरा करीतो दावा, मंगल गीते गातो नावा. गोड करुनी घे अमुची सेवा, मंगल देवा या शुभ समयी. परमेशाला एक मनाने वंदन अमुचे या शुभ समयी. परमेशाला एक मनाने वंदन अमुचे या शुभ समयी.
आजच्या आपल्या मिस्साच्या वैयक्तिक हेतूबरोबर पुढील व्यक्ती वाढदिवस साजरा करत आहेत, त्यांच्यासाठी प्रार्थना करून आशीर्वाद मागूया. Nicole Lawrence Nunes, Fabian Charles Gracious, Georgita Eric Mendonca, Jude Vincent Nunes, Santan Dolrich Gracious, Milton Manuel Nunes, Ovilia Jovita Nunes. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो.
आणि तुमच्या आत्म्यावर.
प्रिय बंधू भगिनींनो, आपण ह्या पुनरुत्थान काळामध्ये असताना काल आपण प्रभू येशूच्या स्वर्गरोहणाचा सण साजरा केला. प्रभू येशू ख्रिस्त आज शिष्यांना सांगत आहे की तुमच्या जीवनामध्ये दुःख येतील, वेदना येतील, तुम्ही एकटे पडाल, परंतु घाबरू नका. माझ्या जीवनात देखील हे प्रसंग माझ्यावर ओढून गेलेले आहेत. मी जग जिंकलेलं आहे. तुम्ही देखील भिवू नका. पवित्र आत्मा मी तुम्हास देणार आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण येत्या रविवारी पवित्र आत्म्याचा सण साजरा करणार आहोत. ही पवित्र आत्म्याची देणगी आपल्यामध्ये अधिक दृढ व्हावी आणि पवित्र आत्म्याद्वारे आपल्या दैनंदिन जीवनात जी संकटे येतात, वेगवेगळ्या प्रकारची आजार, दुःख, वेदना, समस्या हे सर्व हाताळण्यासाठी आपण पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन मिळवूया की ज्याद्वारे आपल्याला पवित्र आत्म्याद्वारे आपल्या जीवनामध्ये किती गोंधळ माजलेला असला किंवा भीती असली तरी देखील आपण प्रभू येशूची पुनरुत्थित ख्रिस्ताची साक्ष अनुभवू शकतो. या पवित्र मिसेमध्ये प्रार्थना करीत असताना आपण आपल्या पापांची आठवण करून परमेश्वराकडे दयेची व क्षमेची याचना करूया. आपले उत्तर असेल, कारण आम्ही तुझ्या विरुद्ध पाप केले आहे. हे प्रभो, आम्हावर दया कर, कारण आम्ही तुझ्या विरुद्ध पाप केले आहे. आपले उत्तर असेल, आणि आम्हाला तुझे तारण बहाल कर. हे देवा, आम्हाला तुझी दया दाखव आणि आम्हाला तुझे तारण बहाल कर. सर्वशक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो. आपण प्रार्थना करूया. हे प्रभो, आम्ही शेवटपर्यंत विश्वासू राहावे व रोजच्या जीवनात तुझ्या इच्छेप्रमाणे वागावे म्हणून आम्हाला तुझ्या पवित्र आत्म्याचे कृपा सामर्थ्य दे. ही प्रार्थना आम्ही तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाळ जिवंत राहणारा व राज्य करणारा परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो.
प्रेषितांची कृत्ये या पुस्तकातून घेतलेले वाचन. अपुल्लो करिंथ येथे असता पौल वरच्या प्रांतामधून जाऊन इफिसास पोहोचला. तेथे कित्येक शिष्य त्याला आढळले. त्यांना तो म्हणाला, तुम्ही विश्वास ठेवला तेव्हा तुम्हास पवित्र आत्मा मिळाला काय? त्यांनी त्याला म्हटले, पवित्र आत्मा आहे की काय हे आम्ही ऐकले नाही. तो त्यांना म्हणाला, तर तुम्ही कसला बाप्तिस्मा घेतला? ते म्हणाले, योहानाचा बाप्तिस्मा. पौलाने म्हटले, योहान पश्चातापाचा बाप्तिस्मा देत असे. तो लोकांना सांगत असे की माझ्या मागून येणाऱ्यावर म्हणजे येशूवर तुम्ही विश्वास ठेवावा. हे ऐकून त्यांनी प्रभू येशूच्या नावाने बाप्तिस्मा घेतला आणि पौलाने त्यांच्यावर हात ठेवले. तेव्हा त्यांच्यावर पवित्र आत्मा आला. ते वेगवेगळ्या भाषा बोलू लागले आणि ईश्वरी संदेश देऊ लागले.
ते सगळे सुमारे 12 पुरुष होते. नंतर तो सभास्थानात जाऊन देवाच्या राज्याविषयी वादविवाद करीत आणि प्रमाण पटवीत निर्भीडपणे 3 महिने बोलत गेला. प्रभूचा शब्द.
देवाला धन्यवाद.
प्रतिसाद स्तोत्र. आपला प्रतिसाद असेल आलेलुया.
हालेलुया.
देवाने उठावे, त्याच्या वैऱ्यांची दाणादाण होवो. त्याचा द्वेष करणारे त्याच्यापुढून पळोत. जसा धूर फाकतो तशी त्यांची फाकाफाक कर. जसे मेण अग्निपुढे ठेवले असता वितळते, तसे दुष्ट देवापुढे नष्ट होवोत. आपला प्रतिसाद आलेलुया. परंतु धार्मिक हर्षोत, देवापुढे आनंद उत्सव करोत, हर्षामुळे आनंद करोत. देवाचे गीत गा, त्याच्या नामाचे स्तवन करा, त्याच्यापुढे आनंद उत्सव करा. आपला प्रतिसाद.
हालेलुया.
पितृहीनांचा पिता, विधवांचा कैवारी असा देव आपल्या पवित्र निवासस्थानी आहे. एकटे असलेल्यांस देव कुटुंब वत्सल्य करतो, बंदिवानांस बाहेर काढून भाग्यवान करतो. आपला प्रतिसाद. हालेलुया. कृपया शुभ वर्तमानासाठी उभे राहा.
Hallelujah, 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 hallelujah,
hallelujah, hallelujah, hallelujah. जा, सर्व राष्ट्रातील लोकांस शिष्य करा. युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुम्हाबरोबर आहे.
Hallelujah, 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 hallelujah.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
येशूचे शिष्य त्याला म्हणाले, पहा, आता आपण उघड बोलता, अन्योक्तीने काही सांगत नाही. आता आम्हास कळले आहे की आपल्याला सर्व काही कळते आणि कोणी आपणाला विचारावे ह्याची आपणाला गरज नाही. ह्यावरून आपण देवापासून आला आहात असा आम्ही विश्वास धरतो. येशूने त्यांना उत्तर दिले, आता तुम्ही विश्वास धरता काय? पहा, अशी वेळ येत आहे, किंबहुना आली आहे, की तुमची दानादान होऊन तुम्ही सर्व आपापल्या घरी जाल आणि मला एकटे सोडाल. तरी मी एकटा नाही, कारण पिता माझ्याबरोबर आहे. माझ्या ठाई तुम्हा शांती मिळावी म्हणून मी तुम्हास ह्या गोष्टी सांगितल्या आहेत. जगात तुम्हाला क्लेश होतील, तरी धीर धरा, मी जगाला जिंकले आहे. प्रभूचे शुभ वर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्त, तुझे स्तुती असो. गीत क्रमांक 136, गीत क्रमांक 136. अर्पण उदारा मम घ्यावे, गोड मानावे, गोड मानावे, गोड मानावे, अर्पण उदारा मम घ्यावे. मी पण माझे विवेक दौलत शरीर शक्ती तुझीच रे, तुलाच अर्पित भावे, तुलाच अर्पित भावे. अर्पण उदारा मम घ्यावे.
हे विश्वाचे प्रभू परमेश्वरा, तू सुवंदित आहेस, कारण आम्ही अर्पण करीत असलेला हा द्राक्षरस तुझ्या चांगुलपणामुळे आम्हाला मिळाला आहे. द्राक्षवेलीने उपजविलेली आणि मानवाच्या परिश्रमाचे फळ आमच्यासाठी आध्यात्मिक पेय होईल.
परमेश्वर सदैव सुवंदित असो.
बंधू भगिनींनो, माझ्या आणि तुमचे बलिदान सर्वशक्तिमान परमेश्वर पित्याला मान्य व्हावे म्हणून प्रार्थना करा. प्रभूच्या नावाचे गुणगान व गौरव व्हावे, आमच्या आणि त्याच्या अखिल पवित्र ख्रिस्तचे कल्याण व्हावे म्हणून हातून अर्पण केलेल्या बलिदानाचा प्रभू स्वीकार करो. हे प्रभो, या निष्कलंक दानामुळे आम्हाला पापांपासून मुक्त कर व तुझ्या कृपादानाने आमचे हृदय भरून टाक. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभू तुम्हाबरोबर असो. तुमची अंतकरणे प्रभूकडे लावा. प्रभू आपला परमेश्वर याचे आभार मानूया. हे प्रभू, पवित्र पित्या, सर्वसमर्थ शाश्वत परमेश्वरा, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावेत. हे योग्य व तारणदायक आहे, ते आमचे कर्तव्य आहे. आपल्या पुनरुत्थित शरीराने प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना प्रकट झाला. त्याच्या ईश्वरी जीवनात आम्हाला सहभागी करण्यासाठी त्यांच्या दृष्टीसमोर स्वर्गात घेतला गेला. ख्रिस्ताद्वारे दूत तुझ्या वैभवाचे गुणगान गातात, सर्व सत्ता तुझ्यासमोर नतमस्तक होतात, सर्व अधिसत्ता तुझ्यासमोर भयकंपित होतात. स्वर्ग, स्वर्गातील शक्ती आणि पवित्र सेराफिम मोठ्या आनंदाने तुझी आराधना करतात. त्यांच्या गोड सुरात आमचे मधुर सूर मिसळून आम्ही तुझे नम्रपणे स्तुती गातो.
जय जयकार करा हो प्रभूचा, जय जयकार करा. जय जयकार करा हो प्रभूचा, जय जयकार करा. स्वर्ग आणि पृथ्वी तुझ्या गौरवे अखंड भरली आहेत. परम स्वर्गांत जय जयकार, परम स्वर्गांत जय जयकार, जय जयकार करा हो प्रभूचा, जय जयकार करा. जय जयकार करा हो प्रभूचा, जय जयकार
हे प्रभू, तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावीत म्हणून तू त्यांच्यावर दववर्षाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वच्छने दुःखभोगाला सामोरा गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हे घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल. त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले, तो प्याला आपल्या शिष्यांना दिला आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे. हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे. हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. पान क्रमांक 5 अ, श्रद्धेचे रहस्य. हे प्रभो, तू पुन्हा येईपर्यंत आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा करतो आणि तुझे पुनरुत्थान जाहीर करतो. हे प्रभो, ख्रिस्ताच्या मरणाचे व पुनरुत्थानाची स्मृती साजरी करीत असताना आम्ही तुला जीवनाची भाकर आणि तारणाचा प्याला अर्पण करतो. तुझ्यासमोर येण्यास आणि तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त यांचा स्वीकार करीत असताना पवित्र आत्म्याच्या द्वारे एक व्हावे असे आम्ही विनम्रतेने विनवितो. हे प्रभो, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर आणि लिओ आमचे पोप, जॉन रॉड्रिक्स आमचे बिशप आणि सर्व याजक वर्ग यांच्या समवेत ख्रिस्त सभेला परिपूर्ण प्रीतीचा पूर्णाविष्कार घडव. या जगातून तू तुझ्याकडे बोलावून घेतलेल्या एडविन सिक्वेरा ह्या तुझ्या सेवकाची आठवण कर आणि ज्याप्रमाणे तो तुझ्या पुत्राच्या मरणात एकरूप झाला आहे त्याचप्रमाणे त्याला ख्रिस्ताच्या पुनरुत्थानातही सहभागी कर. आमचे बंधू भगिनी पुनरुत्थानाच्या आशेने महानिद्रा घेत आहेत आणि जे तुझ्या दयेवरवी समोर मरण पावले आहेत त्यांचेही तू स्मरण ठेव. त्यांचे तुझ्या दिव्य प्रकाशात स्वागत कर.
देवमाता धन्यकुमारी मरिया, तिचा पती संत जोसेफ, पूज्य प्रेषित संत मार्सेलिनस आणि युगानुयुगे ज्या सर्व संतांनी तुला संतुष्ट केले आहे त्यांच्याबरोबर आम्ही शाश्वत जीवनाचे सहवारस व्हावे आणि तुझी स्तुती करून तुझा गौरव करावा अशी प्रार्थना आम्ही तुझा पुत्र येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे करतो. ख्रिस्ताद्वारे आणि ख्रिस्तासह आणि ख्रिस्ताठाई हे सर्वसमर्थ देव पित्या, पवित्र आत्म्याच्या ऐक्या तुझा गौरव आणि सन्मान सदा सर्वदा हो हो. आमेन. तारणाऱ्याची आज्ञा आणि त्याची ईश्वरी शिकवण यांनी प्रेरित होऊन आम्ही धैर्यपूर्वक म्हणतो. आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे. जसे आम्ही आमचा अपराध करणाऱ्याला क्षमा करतो तशी तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहप्रसंगी पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. हे प्रभू, सर्व प्रकारच्या वाईटापासून आम्हाला सोडव असे आम्ही विनवितो. या जीवनात आम्हाला कृपापूर्वक शांती दे, म्हणजे दिव्य आशेची आणि आमचा तारणारा येशू ख्रिस्त याच्या आगमनाची वाट पाहत असताना तुझ्या दयेच्या सहाय्याने आम्ही पापांपासून मुक्त राहू व सर्व प्रकारच्या चिंता विवेचनेपासून सुरक्षित असू. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या प्रेषितांना म्हणालास, मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, मी माझी शांती तुम्हाला देतो. आमच्या पापांकडे पाहू नकोस, तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि तिला तुझ्या इच्छेनुसार शांती व ऐक्य देण्याची कृपा कर. तू नित्यजीवे असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती तुम्हाबरोबर सदा सर्वदा असो.
आणि तुमच्या अंतरी.
आपण एकमेकांना शांतिवंदन करूया.
जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोकरा आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या हे परमेश्वराच्या कोकरा आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या हे परमेश्वराच्या कोकरा आम्हाला शांती दे.